नमस्ते विद्यार्थी मित्रांनो तर आज आपण क्वाड्रेटिक इक्वेशन मध्ये दोन आणि तीन मार्कासाठी देखील हा क्वेश्चन बऱ्याच वेळा बोर्डाच्या एक्झामला विचारलेला आहे तर आपण त्याची थोडक्यात त्यात माहिती घेऊया पहा थँक के इफ एक्स इज इक्वल टू थ्री इज द रूट ऑफ द इक्वेशन केअर मायनस टेन एक्स प्लस थ्री इज इक्वल टू झिरो ज्यावेळेस तुम्हाला एखाद्या इक्वेशनचं दे रूट देतात म्हणजे काय एक्स इज इक्वल टू थ्री मस्त सॅटिस्फायड द इक्वेशन के केर मायनस टेन एक्स प्लस थ्री अशा वेळेस काय करायचं बघा सो पुट एक्स इज इक्वल टू थ्री इन द इक्वेशन इन द गिवन इक्वेशन के एक्स स्क्वेअर मायनस टेन एक्स प्लस थ्री इज इक्वल टू झिरो दिलेल्या इक्वेशन मध्ये आपण एक्सच्या ठिकाणी आपण कोणती व्हॅल्यू पुट करणार आहे थ्री व्हॅल्यू पुट करणार आहे सो पहा

घालवलं तर किती राहणार आहे मायनस ट्वेंटी सेवन कारण आपण मोठ्या संख्येचं साईन देतो इज इक्वल टू झिरो मायनस काय व्हॅली इकडे आलं तर प्लस आणि के ची व्हॅल्यू आपल्याला इथं निघेल ट्वेंटी सेवन डिवाइड नाईन कारण इंटू ज डिवाईड केला आपण नाईन वन नाएं, नाएं जा नाईन नाईन थ्री जा ट्वेंटी सेवन अँड के इज इक्वल टू लि थ्री आपल्याला के ची व्हॅल्यू फाइंड आउट करायची होती दोन ते तीन मार्कासाठी हा प्रश्न विचारला जातो धन्यवाद